वाशिम जिल्ह्यात मतदान जनजागृतीसाठी मतदार वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांनी टाळ वाजवत या मतदार वारीत भाग घेतला. तसंच जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी खंजिरी वाजवून मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी शहरात ठिकठिकाणी मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आवाहन करण्यात आलं. लोकसभेच्या मतदानाचा टक्का वाढावा आणि नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानाच्या प्रक्रियेत सहभागी होऊन मतदान करावं यासाठी जालना जिल्हा प्रशासन आणि जालना महानगरपालिकेच्या वतीनं मतदान जनजागृती कार्यक्रम काल राबवण्यात आला. जालना शहर नगरपालिकेच्या वतीनं महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस दलाच्या जवानांनी तसंच नवमतदारांनी संकल्पपत्राचं वाचन करून जनजागृती केली. यावेळी विद्यार्थ्यांनी do vote अशी मानवी साखळी बनवून अभिनव पद्धतीनं जनजागृती केली. विद्यार्थ्यांचा मानवी साखळीतून दिलेला do vote हा संदेश सगळ्यांचं लक्ष वेधत होता. यावेळी उपस्थित SRPF जवान तसंच नवमतदारांनी मतदानाचं संकल्पपत्र भरत मतदानाची शपथ घेतली. आज पंचायती राज दिवस आहे. यानिमित्त नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात राष्ट्रीय चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. सार्वजनिक सेवा वितरणात डिजिटल तंत्रज्ञानाची भूमिका, पंचायत प्रशासनात कालानुरूप बदल, पंचायती राज मंत्रालयाचे उपक्रम अशा विषयांवर प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. देशात 24 एप्रिल 1993 पासून संविधान 73वी दुरुस्ती कायदा 1992 अंमलात आला. या कायद्याद्वारे पंचायती राज संस्थांना घटनात्मक दर्जा देण्यात आला. देशात त्रिस्तरीय पंचायती राज व्यवस्था अशा प्रकारे हा दिवस तळागाळातील राजकीय सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या इतिहासातील एक निर्णायक क्षण आहे. खेड्यांना आत्मनिर्भर करण्यामध्ये त्यांच्या विकासात स्थानिक स्वराज्य संस्थांची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिनाचं औचित्य साधून या दृष्टीनं जनजागृती केली जाते.